श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Sc marathi चॅनलवर स्वागत आहे. रोजच्या जगण्यात आपण कसंही जगतो, पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आणि काय चूक आहे ह्या गोष्टी आपण ठरवणे अत्यंत गरजेचे आहे. स्वामी समर्थांचे विचार आपल्याला प्रेरणा देणारे आणि सकारात्मक ऊर्जा देणारे ठरतात. विचारांवर लक्ष ठेवा, त्याचे शब्द होतात आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबींवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामींकडे काही मागायचं असेल तर एकच मागा की आम्हाला तुमच्या चरणांपासून दूर लोटू नका. कारण जेव्हा आपल्यावर आपल्या स्वामी माऊलींचे कृपाछत्र कायम राहते तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाला अर्थ प्राप्त होतो. परंतु आपल्या डोक्यावरून जर हे कृपाछत्र हरवलं तर आपल्या जीवनाला काहीच अर्थ नाही. आपल्या आयुष्याची किंमत फक्त आणि फक्त शून्य होणार आहे. म्हणूनच स्वामींची सेवा करायची आहे आणि स्वामींच्या भक्तीमध्ये तल्लीन व्हायचं आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्हालाही स्वामीमय व्हायचं असेल, तुमचीही स्वामींवर अतूट श्रद्धा असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. आजचा संदेश ऐकण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर तीन माळा दिसत आहेत, त्यांपैकी एक माळ तुम्हाला निवडायची आहे आणि संदेश जाणून घ्यायचा आहे. कारण स्वामींची माळ हा केवळ एक मार्ग असून आपल्यातलं आणि स्वामींमधलं अंतर कमी करण्याचा हा एक मार्ग आहे. जसं जसं आपण एक एक मणी खेचतो आणि श्री स्वामी समर्थ म्हणतो तसं तसं आपलं आणि स्वामींचं नातं अजूनच घट्ट होत जातं. हा अनुभव तुम्हालाही असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठी जी माळ निवडली असेल अशी मी आशा करते. आजचा संदेश काय आहे ते सांगते. तर ज्यांनी तीन नंबरची माळ निवडली आहे त्यांना स्वामी सांगतात, अरे जे मिळालं नाही त्याच्या विचाराने दुःखी राहण्याऐवजी तुझ्याकडे आजचे जे आहे, तुला जे मिळाले आहे त्याचा आनंद घ्यायला हवा, तरच सुखाचा अनुभव तुला मिळणार आहे. अरे जो भूतकाळात जगतो तो सतत नकारात्मकतेने ग्रासलेला असतो आणि जो भविष्याचा अतिविचार करतो तो सतत चिंतेने ग्रासलेला असतो. खरा सुखी तर तोच आहे जो वर्तमानात जगतो. खरा श्रेष्ठ तोच जो भूतकाळातून अनुभव घेऊन वर्तमानात जगतो आणि मग भविष्याच्या दिशेने वाटचाल करू लागतो. अरे तू रोज माझं नाव घेऊन स्वतःला शुद्ध करत आहेस, मग तुझं मंगलहून अधिक मंगलमय होणारच आहे. ह्या गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेव.
जसं जसं तू आमचं नाम घेतोस तसं तसं सकारात्मक लहरी तुझ्याकडे आपोआप आकर्षित होतात आणि मग आपोआप तुझे विचार शुद्ध होऊन परिपक्व होऊ लागतात. म्हणून तुला सांगतोय, तू फक्त आमचं नाम जप कर आणि तुझी मेहनत, तुझे कष्ट प्रामाणिकपणे चालू ठेव. जेव्हा तू तुझ्या सांसारिक आयुष्य जगण्यामध्ये आमच्या नामाला स्थान देतोस तेव्हा तू कायमचा आमचा होऊन जातोस. आणि मग त्यावेळेस आम्ही तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी एक नंबरची माळ निवडली त्यांना स्वामी काय सांगतात हे जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांना सांगतात, अरे नामस्मरण म्हणजे देव भेटण्याचा एक सोपा मार्ग आणि भेटलेला देव समजण्याचं एक उत्तम साधन. जसं जसं तू आमचं नाम जपतोस तसं तसं आम्ही अजून तुझ्या दिशेने पुढे पाऊल टाकतो. अरे जिथे नाम तिथे आमचे धाम, जिथे नाम तिथे आमचे धाम. अनेकांना प्रश्न पडतो की नामात काय आहे, तर नामातच तुझ्या जीवनाचा दडलाय अर्थ. नामाविना आता तुझं जीवनच व्यर्थ. अरे नामातच तुझ्या जीवनाचा दडलाय अर्थ, नामाविना तुझं जीवनच व्यर्थ. एक शब्द आहे नशीब, याच्याशी लढून तर बघ, आणि दुसरा शब्द आहे स्वामी, ते नाम जपून तर बघ. अरे नशिबात नसलेल्या गोष्टी मिळवून देण्याची ताकद आमच्या नामात आहे. फक्त जो भक्त मनापासून आमचं नामस्मरण करतो आणि आमच्यावर अतूट विश्वास ठेवतो अशा भक्ताला आमची प्रचिती नक्कीच येते. अशा भक्ताला आमचे अनुभव नक्कीच येतात. त्याला चराचरामध्ये आम्हीच दिसतो. प्रत्येक गोष्टीमध्ये तो आम्हालाच पाहतो. आणि जो आम्हाला बघण्याचा प्रयत्न करतो, जो सदैव आम्हाला शोधण्याचा प्रयत्न करतो, अशा भक्ताच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे असतो. अरे आत्म्याचा आवाज परमात्मापर्यंत घेऊन जाणारा संदेशवाहक म्हणजे प्रार्थना. आणि ही प्रार्थना जो करतो, या प्रार्थनेतून जो आमचं नाव घेऊन आम्हाला साथ घालतो त्याच्या हाकेला प्रतिसाद देण्याचे काम आम्ही नक्कीच करतो. कुठेही कसेही आणि कोणीही घ्यावे आमचे नाम, मग आम्ही असतो आमच्या भक्तांच्या पाठीशी ठाम. आम्ही असतो आमच्या भक्तांच्या पाठीशी ठाम. आणि मग अशा वेळेस आमच्या भक्तांना आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, ज्यांनी दोन नंबरची माळ निवडली आहे त्यांना स्वामी काय सांगतात हे जाणून घेऊयात. स्वामी सांगतात, अरे साखर तू अंधारात खाल्ली काय किंवा प्रकाशात खाल्ली काय तरीही ती गोडच लागते. तसेच आमच्या नामाचे आहे. आमचे नाम कधीही घे, कुठेही घे, कसेही घे, आणि आमचं नाम कोणीही घेतलं तरीही त्याचं फळ त्या व्यक्तीला मिळतं.
अरे ज्याला आमच्या नामाची ओढ आहे त्याला आमच्या आशीर्वादाची जोड आहे. ज्याला आमच्या नामाची ओढ आहे त्याला आमच्या आशीर्वादाची जोड आहे आणि त्याचे आयुष्य गोडच गोड आहे. ज्याला छंद नाही नामाचा तो देह तरी काय कामाचा. ज्याला छंद नाही नामाचा तो देह तरी काय कामाचा. अरे तू फक्त तुझं काम प्रामाणिकपणे करत राहा, कर्म चांगले करत राहा आणि सोबत आमचं नाव सतत मुखात ठेव. हे जग काय, जग तर फक्त तुझी दिशाभूल करण्यासाठी आहे. जो या जगात रमला तो तिथेच संपला. जो या जगात रमला तो तिथेच संपला. पण जो परमात्म्याच्या भक्तीत रंगला त्याचा उद्धार स्वतः परमेश्वराने केला. त्याचा उद्धार स्वतः परमेश्वराने केला. एकदा की परमेश्वरावर निस्सीम भक्ती करून डोळे झाकून तू विश्वास ठेवू लागलास ना की तुला या जगाच्या पाठीवर ठरवून देखील कोणी दुःख देऊ शकत नाही. कारण जो परमात्म्याशी एकरूप होतो त्याला चांगलं ठाऊक असतं की सुख आणि दुःख या फक्त दोन वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. प्रसंगानुसार जसं तू त्यांच्याकडे बघणार आहेस तशाच तुला त्या दिसणार आहेत. पण खरा आनंद तर समाधानात आहे आणि जो दुसरी तिसरीकडे मिळत नसून तो फक्त आणि फक्त परमेश्वराच्या सानिध्यात मिळतो, परमेश्वराच्या नामस्मरणात मिळतो. म्हणूनच तुला सांगतोय, तुमचं नाव घे, तुमचं चिंतन कर. अरे आयुष्यामध्ये सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी घडणार आहेत आणि त्यात तू बदल करू शकत नाहीस. परंतु सुखातही तुला स्थिर ठेवण्याचं काम आणि दुःखातही तुला कोसळू न देण्याचं काम नाम करत असतं. दुःखातही तुला कोसळू न देण्याचं काम नाम करत असतं. म्हणून तू सदैव नाम घे. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी राहणार आहोत. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल आणि तुम्ही देखील रोजच्या रोज श्री स्वामी समर्थ रोजच्या रोज हे नामस्मरण करत असाल तर नक्की सांगा. कोण कोण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामाची माळ जपतो हे कमेंट करून नक्की सांगा. त्यांच्या पाठीशी स्वामी नेहमीच असतात. तुम्हाला तसे अनुभव असतील तर कमेंटमध्ये तेही सांगा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे जर एक जरी सेवेकरी घडत असेल तर तुमच्या पदरी खूप मोठे पुण्य पडत असावं. कारण आपले गुरुमाऊली नेहमीच सांगतात, सेवा करा आणि सेवेकरी घडवा, सेवा करा आणि सेवेकरी घडवा. म्हणूनच यामध्ये आपला मोलाचा वाटा उचलायचा आहे आणि आपले स्वामी भक्त परिवार मोठा करायचा आहे. कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.